हॅलो फ्रेंड्स, मी लता L T B किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे आलू पुरी. तर त्यासाठी इंग्रेडियंट्स घेतले आहे एक चमचा कसुरी मेथी, एक चमचा अख्खे धणे, हळद पावडर, अख्खे जिरे, काळी मिरी पावडर आणि सौंफ पावडर, लाल तिखट. आता हेच आपण मिक्सरच्या जारला लावून याची भरड करून घेऊया. अशा प्रकारे याची भरड करून घेते. तर बघा तर फ्रेंड्स, मी भरड करून घेतलेली आहे. अशा प्रकारची आपली भरड बनलेली आहे, बघू शकता आपण. आता हे सर्व मसाले यामध्ये घालून घेऊया. मी दीड कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. यामध्येच आपल्याला घालायचं आहे एक चमचा चिली फ्लेक्स. मी हे दोन बटाटे बॉईल करून मॅश करून घेतलेले आहेत. हे त्या गव्हाच्या पिठामध्ये घालून घेऊया. मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीरही घालून घेऊया. आता यात घालणार आहोत चवीनुसार मीठ. हे सर्व मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे सर्व मिक्स करून यामध्ये थोडे थोडे पाणी घालून याचा डो तयार करून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपला डो तयार झालेला आहे. आता याला पाच मिनिटे रेस्ट देऊया, झाकून ठेवूया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले पाच मिनिटे झालेली आहे. तर आपण आता आपण हा डो काढूया आणि हलकासा मळून घेऊया. अशा प्रकारे. आणि आता आपण हाताला थोडे तेल लावूया, पोळपाटाला लावूया, लाट बेलनला लावूया आणि अशा प्रकारे याचे छोटे छोटे भाग घेऊन आपल्याला पुरी लाटायची आहे. एवढा गोळा घेतलेला आहे. आता आपण पुरी लाटून घेऊया.
पुन्हा एक दाखवते. अशा प्रकारे आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. एकीकडे मी तेल तापण्यासाठी ठेवलेले आहे. तेल तापून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, आपले तेल तापलेले आहे. आता यामध्ये पुरी घालून घेऊया आणि तिला तळून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण पुऱ्या तळून घेतोय. तर बघा तर फ्रेंड्स, आपल्या पुऱ्या तयार आहे. अशा प्रकारच्या आलू पुऱ्या मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता. घरी नाश्त्यासाठी कोणी पाहुणे आले असेल अशा प्रकारच्या आपल्या पुऱ्या तयार आहेत. मी पुदिना चटणी आणि टोमॅटो सॉसबरोबर सर्व केलेले आहे. बघू शकता आपण अशी टम्म फुगलेली पुरी बनते. अशा प्रकारची मी आलू पुरी, बटाटा पुरी अशा प्रकारची मी बनवलेली आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.